Wow, मस्त आहे. दादा आता इथं करतय, तोडतय सगळा, मस्त तोडला नाही म्हणजे आज कसा पूर्ण उजेड उजेड येईल, तिकडं पण काळोख नाही होणार आणि सगळीकडे उजेड उजेड. अ, भाकरी बांधायला पण वापरतात ना. आज आम्ही फणस फोडतोय आणि फणस फोडायला स्पेशल माणूस आहे नानी. नानीशिवाय आमच्या घरी फणस नाही फुटत.
चीक बघ येत आहे. कागद दे.
चांगला आहे ना फणस, पिकला आहे ना?
हम्म, मस्त आहे.
फणस कापायचा आहे आमच्याकडे. आणि फणस बघा, दोन फणस आणलेले आहेत, दोन, एक आणि तो एक. मला हा वाला आवडतो एक हा माहिती नाही
तो वाला कसला आहे? त्यातलाच हा. मग ते दोन्ही पण तिथलंच.
तर नाही, वेगवेगळे. तर असे दोन फणस आणलेले आहेत. चला आज फणस कापूया. नानीने चीक नको लागण्यासाठी आहे ना, बरोबर तिचे हात ऑइली करून ठेवलेत, म्हणजे ऑइल लावल्यावर तेल नाही, तेल लावल्यावर चीक नाही लागत ना नानी.
हम्म.
नानी स्पेशालिस्ट आहे फणस फोडण्यात. <laughs> नानी बघू दे एक मला.
येतो थांब.
भरलेला आहे ना एकदम पूर्ण कंप्लीट भरला आहे तो, भारी आहे बट.
हम्म, हम्म.
दे मला.
काढायला पाहिजे तो. हम्म.
वाव, मस्त आहे. तर हा फणस कुठून आला माहिती आहे? आमच्या घरचा नाही आहे हा फणस, आम्हाला कोणीतरी दिला आहे, त्यांच्यासाठी thanks. त्यां ते ते व्हिडिओ बघितले, बघितल्यानंतर ते समजून जातील कोण त्यांचा फणस आम्ही कापलाय म्हणून. <laughs> त्यांचं नाव नाही सांगणार, नाव सांगितलं ना ते ऑलरेडी त्या सगळ्यांना माहिती आहे त्यांच्याकडे फणस आहेत, बट त्यांच्याकडे लिमिटेड स्टॉक असतो ना, म्हणून कोणाकोणाला देणार ते, म्हणून त्यांचं नाव नाही घेत. त्यांच्यासाठी thank you त्यांनी फणस दिल्याबद्दल.
श्रीराम.
त्यांचा काय आतापर्यंत मी कंप्लीट काय माहिती नाही किती गेले पोटात, बट मला हा जाम आवडतो.
तर दोन दोन सांगू सांगूल खाला एकदाच. हा तो किती होते.
हम्म, चांगला लागतो.
मस्त लागतं. हा फणसच मी खातो, ह्यांच्या इथूनच आ- जो आणतो ना आम्ही लोक तोच मी खातो.
हम्म.
काय काढतोस तू वरचा जो पांढरा पांढरा काय असतो तो?
ते वरती पाव असतो याच्यावर.
पाव बोलतात काय त्याला?
हम्म, हम्म.
तो तो आपण खात नाही, त्याला चीक असतं ना.
हम्म, ते कसं आपण खात नाही तो.
हम्म, ते कोण गाई खातात, बट गाई पण जास्त नाही खात ना.
गाई खातात. खातात काय खाणार तर काय काय नाही खात.
हम्म, हम्म. तर तो तो टा पाव टाकून देतात.
टाकून द्यायचा.
आता हे आम्ही एवढी घाई का करते माहिती आहे? कारण आता पप्पा गाय पाजायला गेलेत ना, तर ते गाईला घालतील. ही सांगड काय बोलतात, सांगड ना.
हम्म.
तर असं काय फणस कापतोय आम्ही दोघं जण, नाणी आणि मी. नानी गेली, नानी ब्रे नानीचं पाणी आली बोलते, नानी बोलते पाणी आलं आमच्याकडे, मी जातोय, मी परत येते म्हणून. तर आता मला इथे याची राखण करावी लागेल.
राखण कर.
हो,
तसं काय जायचं का थोडा कापायचा नाही.
फायनली मी संपवली एवढी,
हम्म.
फिनिश. चला तर असं काय आम्ही फणस कापून झालंय आमचं आणि आता चला दुसरीकडे जाऊ कुठेतरी. हवा सुटले बाहेर मस्तपैकी, पाऊस पडत परत येईल असं वाटतंय, काय माहिती येते की नाही. हे बघा, हवा बघा मस्त सुटले हवा. आत्या आता गरे सोडून देते आम्हाला. हे कोणासाठी आहेत माहिती आहे? उतूसाठी. उतूला मुंबईला जातील.
हा हा.
आणि आत्या बघा तिची मद किती तिच्यासाठी किती करतय.
तू तू साठी
बस झाली, चल बस झाली, जास्त नको द्या.
हं? पैसा असू दे.
चलो,
सासू सासूबाई ते येतील, ते खातील सोयरं.
होय का?
हे उतूची तयारी बघा काय काय चहा आहे उतूसाठी.
इथे ह्यातला डबा आण बारका. ए तू आधी पीठ.
पीठ कुठला?
पण तो हा डबा बसत नाही, प्लास्टिकची पिशवी टाक साखरेच्या.
हा.
हे उतूसा उतूसाठी तयारी.
पाणी किती भरला हंड?
पाणी काय माप नाही भरत.
अं, पीठ गेला, गरे गेले, अजून काय या शेंगा, काय नाही काय देतात ही लोक.
हा खाली टाका.
देत सुनसला.
सोनसला भरताय बघा काय.
बाबा, हा डबा फ्रीजरला काढून सकाळ नाही सांग.
हो, फ्रीजरला ठेवाय सांगू ना.
हा हा. हे तिथं काढून घ्या सांग.
ह्याच्यात काय
हा, तसं.
ह्याच्यावर ठेवतो डबा. हा या डबा ह्याच्यावर ठेव.
डबा हो हो.
हा फ्रीजर वरती बर्फात टाकाय सांगू ना.
हो हो.
ओके, पिशवी जाईल आता उतूसाठी मुंबईला.
हम्म.
तर मी आज जातोय उतूची भेट घेऊन. आणि हे इकडं आई गाय पाजते, आमची सोनी बघा दूध पिते, सोनी पप्पांची दूध पिते. पप्पा तिकडे काम करतायत, आई तिकडे आज दुसरी गाय पाजते. सोनी चाल चाल, पिऊ द्या पिऊ द्या तिला. एकदम बारीक तिला ते करताय, चुमते ती पप्पा ती बघा, काही दूध येई नाही तिला. साप पियाले. चलो सोने या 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 सोने.
जात होतो उतूची भेट घेऊन आणि मला समोरच सूर्य दिसला. मस्त सूर्यास्त होताना, सनसेट होताना सूर्य दिसला, म्हणून बोललो गाडी काय मला पुढे गाडी काय चालवावीशी वाटली नाही, पहिला एक शॉट घ्यावा म्हणजे असं बघावं, भारी वाटतंय. मस्त असं सूर्यास्त होतोय बघा. असं सीन फक्त तुम्हाला कोकणातच बघायला मिळेल. पूर्ण एकदम ग्रीनरी आहे. क्लास, मस्त वाटलं, मन प्रसन्न झालं माझं. समुद्राच्या पल्ल्याड जाताना जो सूर्य बाय बाय करतोय आपल्याला. आला नाही तर दादा बघा, दादा चढलाय आज वरती. आज त्या दिवशी भवट पण तोडलं नाही आणि आज दादा कुंभा तोडतोय. का तर काळोख काळोख होतं ना म्हणून. दादा का तोडतोस कुंभा?
कालोख पण होत आणि वरती वायर आहेत ना,
हो. आणि ही बघा त्या दिवशीची भोट पूर्णच लोटली.
लहान मुलं खाली खेळतात.
हा खेळतात म्हणून तोडून टाकलीस काय? आ
हा,
हा
त्याचे हे करतात.
कशासाठी?
पावसाळी जी लावणी असते ना, लावणी, ते घेऊन इकडे पानं मी दाखवतो.
हा भाऊ काहीतरी ह्याचं महत्व सांगतोय. भावा कशाला वापरतात?
हा झाडाचं नाव काय माहिती आहे?
हम्म.
कुंभ्याचं झाड.
कुंभ्याचं झाड.
हा, आणि हे जी त्याची पानं आहेत ना, पानं आता नाही वापरत, आता प्लॅस्टिकचा जमाना आल्यामुळे आता काय वापरत नाही.
हा हा
ते ही पानं आहेत ना, ह्याच्यापेक्षा थोडी मोठी होतात ती पानं.
हा ह
पहिली जुनी लोक शेतावर लावणी करण्यासाठी जातात ना, ते पाऊस आल्यानंतर त्याची कलकीच्या काठीचे कांब्या बनवून त्याच्यामध्ये खोचून अशी इरली बनवतात, म्हणजे डोक्यावर टाकण्यासाठी.
हा हा
आणि साल जाल्याला वापरतात सालीचा.
अजिबात याचे हे भिजू शकत नाही माणूस.
पाणी आतमध्ये नाही जाणार.
हा, अजिबात जाणार नाही पाणी.
ए औषध औषध संडा संडास होत त्याला औषध वापरतात.
फक्त आता प्ला
हो काय?
हा, आणि गावठी औषध जुलाब झाले ना,
हा, सालीची.
हम्म.
ते जे साल आहे ना, त्या सालीचं औषध करतात.
हा तेव्हा आमच्या इथे खलत लावलेलं आहे.
अं, ह्याला जाल्याला जाल्याला साल लागते ती.
झाल्याला दादा आता इथं करतय, तोडतय सगळा, मस्त तोडला नाही म्हणजे आज कसा पूर्ण उजेड उजेड येईल, तिकडं पण काळोख नाही होणार आणि सगळीकडे उजेड उजेड.
आणि ही पानं आहेत ना, ती भाकरीसाठी वापरतात नांगरांच्या.
अ, भाकरी बांधायला पण वापरतात ना. गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. मी जसं बोललो आम्ही शेतकरी आहोत. सो शेत शेतकरी आहोत म्हणजे आम्हाला शेतीची कामं करायलाच पाहिजे. अन्न जाते शेतावरती आणि मी पण जातोय जरा कामं करायला घरची. चल अन्न अन्न आपण कुठल्या शेतावर जातो? देवला जोल, देवला जोल शेतावर. कशाला ना कशाला
बांध बांधा.
बांध बांधायला म्हणजे आता पाऊस येईल ना म्हणून बांध बांधायला जातात अण्णा. मी पाठवून जाईन नंतर, आता अण्णांना जाऊ दे. आता मी जातोय शेणकीत, मी शेण काढायला जातोय. शेणकीत कशासाठी? भाऊ काहीतरी बनवतोय, मला समजलं भाऊ काहीतरी करतोय तिकडं. शेतकरी शेतकरी
बनवतो पावसाचे शेण टाकण्यासाठी.
दादा पण इकडं आलाय, काहीतरी करतोय दादा.
आता पाऊस येणार ना, तर सर्व साफसफाई पाहिजे ना.
मग
नवीन शेणकी हे आता सर्व पेटवणार इथे, सर्व ही साफसफाई पाहिजे ना.
हो आता
आपण मग परत फिरणार पावसात ना इकडे.
साफसफाई करतोय तोपर्यंत दादा दादाने बघा काहीतरी इकडं फाटी बिटी बघा एकदम कशी एक रांगेत लावला नाही, टकाटक कामिनी. हे कामिनीची मेहनत आहे इकडं, कामिनी आहे मोठ्या याची. इकडं फाटी भरला नाहीत. हा आवट आहे आमचा. हे बघा घाबरते दादाकडे पण आहेत ढोरं. चल
नवीन शेणकी बनवतो
<laughs> नवीन शेणकी बनवतोय भाऊ तिकडं शेण टाकायला.
शेण टाकण्यासाठी आता. गोबर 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 घर
गोबर गॅस भाऊ नेट बघा. आता सध्या लोक नेट यूज करतात मोस्टली, सगळेच नाही बट आमच्या इकडे आम्ही नेटच यूज करतो ना भाऊ. मस्त वाटतंय नेट, गरजच नाही कुंपणची. कुंपण बांधायला ते डांबे आणा, झाडं तोडा, हे करा ते करा.
जंगलामध्ये जायला लागतो.
त्या नेटला तो तीन वर्ष झाली जास्त
तीन वर्ष झाली ना, मग तीन वर्ष झाली या नेटला लावून तरी जसाच्या तसंच आहे.
लावून.
नाही, तीन जास्त, पाच वर्ष आली, पाच वर्ष.
मग तीन जास्त,
पाच.
मग अजून तसाच्या तसाच आहे. आप्पा आप्पा होते तेव्हा केलेला ना.
हम्म.
या फलांचा जे सगळ्यात महत्वाचा भोकर बोलतात.
हो भोकर ना,
ही भोकरं यांचा लोणचा खातात जास्त, गुजराती लोक लय खातात हे लोणचा.
गुजराती लोक खातात. सो नेट यूज करतात, झाडं तोडावी लागतात, मग लांबून आणा. आता कोण भेटत नाही, कोण कामं करायला मागत नाही, सो नेट लावा.
ए बोकर ए त्यामुळे टाक, जर बोकर कोणाला हवे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा.
हो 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 हो. जर कोणाला भोकर हवे असतील तर प्लीज कॉन्टॅक्ट करा आमच्या भाऊला. कमेंट जरी केली भाऊचा नंबर मिळून जाईल तुम्हाला. भरपूर आहेत ना, भरपूरच आहेत, कचऱ्यासारखा आलाय तो. बट आपल्याकडे खातच नाही कोण ना, आपल्याकडे नाही खात.
नाही, पिकलेली फक्त खाल्ल्यानंतर, नाही तर लोणचं टाकत गुजराती लोक.
गेल्या वर्षी बाराशे रुपये किलोनी
इथे पण शेणकी आहे. काय भोकरा कुणाला?
Shrivardhan मध्ये गुजराती खातात त्यांना ऐकले.
हो काय, बाराशे रुपये किलो. ह्याच्यात पाणी नाही जाणार इथं, इथं शेणकी खोदता ते.
नाही, पाणी असतं ना जातो.
तर दादाने पण इकडे पाणी बिनी एकदम पाण्याची व्यवस्थित सोय करून ठेवले, टाकी बिकी भरून ठेवले. हा पाणी झाडांनाच यूज होतो.
दादानी पण मस्त आता लागवड केली सगळीकडे, चांगलं आहे. झाडं आमच्याकडे ती काय बोलतात, रक्ता रक्तातच झाडं लावणं हा आहे आमच्याकडे. हे बाजूचं आमचं आहे आणि हे दादाचं आहे. मस्तपैकी हे बघा, खूप झाडं लावलेत दादानी. आणि हे कशासाठी आहे माहिती आहे? हे वालं हे उडवीसाठी बांधलेलं. उडवी म्हणजे ह्याच्यावरती भारे भारे बिरे पेंडे बिंडे ठेवले होते. तर हे होतं, आता पाऊस पडेल पडत पडतोय म्हणून हे दादानी सगळे वैरण बिरण भरून टाकले. आणि हा श हा खळा आहे. खला कशाला, जेव्हा आपण भारे आणतो शेतावरून तेव्हा पहिली इथे ठेवतात या खळ्यात, इथे उडवी डालतात. नंतर मग जेव्हा झोडणी करतात, भात झोडतात ते ह्याच्यावर झोडतात. इथे प्रॉपर आहे खाली, कारण का अण्णांच्या इथे आहे तो सोडलेला आहे. आणि हा बघा, हा इथे अजून जसं आहे तसं आहे प्रॉपर. त्या साईडने उभे राहून झोडतात भारे आणि भात खाली पडतो. तर असं काय आहे आमचं कोकणी जीवन, मस्तपैकी लाईफ आहे. कोकणात राहायचं म्हणजे भारीच आहे. बघा पक्ष्यांची आवाज. हा बांबूचा बेट. इकडे आम्ही पहिले लहान होतो तेव्हा इकडेच असायचो, आम्ही खेळत बिळत असायचो. आंबे बघा, तोतापुरी आंबा चांगला आलाय यंदा दादाचा. हे बघा, कचऱ्यासारखा आलाय, चांगलं आहे. चलो जाऊया आता आपण तिकडे. आपलं काम झालेलं आहे. अननस पण आलेत. अननस आता इथे दिसतायत खरं तुम्हाला अननस. जर माकड आले तर माकड घेऊन जातील. माकडांचेच मोठा प्रॉब्लेम आहे इकडे. साले माकड येतात ना तर पूर्ण वाट लावून जातात. आणि कढीपत्त्याचा आमच्याकडे झा रान आहे, <laughs> फुल कढीपत्ता आहे सगळीकडे, कढीपत्ताच कढीपत्ता आहे. कोकम आहे, सीताफळ, सगळ्या प्रकारची झाडं आहेत. तर आज आपण गाड्या धुतोय. गाडी मी आल्या मुंबईला आल्यापासून गाडी धुतली नाही, सो आज गाडी धुऊया. बोरिंग लावली आणि पाणी पाण्याचं आउटलेट इथे. हे सगळे पप्पांची आमच्या.
हे सगळं पप्पांची मेहनत आहे आमच्या, पप्पांमुळे आहे. पाणी मारून घ्यायचं आहे फक्त, बाकी काय नाही. धूळ बसले कारण हवा असते ना, तो गाड्यांवर धूळ बसते. डाग कसले पडतात काय. पाण्याला एवढा फोर्स आहे, पाण्याला फोर्सची गरजच नाही पडत, फक्त मारला का सुटला. बस झालं. <laughs> बस झालं.